अस्सल न्यूज महाराष्ट्र 24, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र 24.
आपले सर्वांचे मित्र शिवबा ॲम्बुलन्स यांच्या मार्फत या ठिकाणी सर्व या ठिकाणी वारकऱ्यांना लस्सी या ठिकाणी मिळते आणि म्हणून त्यांना या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांचं हार्दिक अभिनंदन, त्यांना धन्यवाद देतोय.
यांच्या मार्फत.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीस आज अर्थ ये नवा.